गेवराई बस स्थानकामध्ये एका प्रवासी महिलेच्या पर्समधून दागिन्याची चोरी झाल्याची घटना घडली. सदर घटना दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 4 वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 वाजून 7 मिनिटांनी गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज दिनांक 8 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. गेवराई पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गेवराई बसस्थानक या ठिकाणी फिर्यादी हे तिच्या आईसोबत बसमध्ये चढत असताना फिर्यादीने तिच्या पर्समध्ये ठेवलेले 100 मनी असलेली 6 ग्रॅम व 3.5 ग्रॅमचा पॅन्डल असे वजनाची सोन्याची पोत ही ठेवली असता कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी काढून घेतली आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी माधुरी सुनील शेरकर, वय 22 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार सोनक पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात गेवराई पोलीस ठाण्यात कलम 303(2) भारतीय न्यायसंहिता 2023नुसार गेवराई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार राऊत हे करत आहेत.